2 दिवसाच्या गेट टुगेदरचं सांगता होत आहे. अत्यंत सुंदर आणि आल्हाददायक वातावरणामध्ये मस्त पाहुणचार झाला. खरं तर आपण एक वऱ्हाड म्हणून इथं आल्यासारखं आलो आणि वरपक्षाचे वऱ्हाड म्हणून आलो असं वाटतंय. ज्योतीनी आणि काळेसाहेबांनी अत्यंत मस्त ठेप ठेवली. आपल्या घरी एखादी विषय असली तरी आजकाल बायका यूज अँड थ्रोचे ग्लास आण, प्लेटा आण करतात, पण ज्योतीने असं मोठे मोठे ग्लासात आपल्या चहा
काचेच्या.
काचेच्या.
चहा.
आणि छोट्या छोट्या गोष्टी
चहा सुद्धा काचेच्या ग्लासमध्ये पाहिजे असं म्हणा.
या 30-35 लोकांना त्या चार चार वेळा असं हे देणं आजकाल कोण करत नाही. म्हणजे ज्योतीच्या मॅनेजमेंटची, तिच्या अभिरुचीची, त्याच्या
कमाल आहे, कमाल.
अतिशय सुंदर झालं प्रत्येक गोष्ट, मेनूपासून वेन्यूपर्यंत एक नंबर सगळं. कौतुक करावं थोडं कमीच आहे. असे तू वरचीवर संधी घेत जा. काय आम्ही फार फार आम्ही यायला तयार आहे.
<laughs>
काय 4 दिवस आधी येऊ मग तिला, काय अडचण नाही.
जास्त सिक्रेट सिक्रेट जास्त ठेवू नको.
जास्त आता काय बोलत नाही. आमच्या भावना तुझ्याबद्दल अत्यंत आदराच्या, प्रेमाच्या आहेत. लवकर तू आता आजी होणार आहेस.
त्याच्यासाठी आम्हाला पार्टी
त्यावेळी आपण परत एकदा येऊ.
यायचंच आहे.
त्यामुळे तुझं प्रमोशन पण होत आहे, त्याच्यासाठी आमच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हा कार्यक्रम फार न लांबवता आता हे आपल्या ज्या स्टाफनी हे केलं आपल्याला सगळ्यांना 2-3 दिवस केलं, त्याबद्दल आपले प्रवक्ते आपले आता आपण त्यांना आपल्या ग्रुपचे प्रवक्ते करू.
ग्रुपचे प्रवक्ते, अधिकृत.
अधिकृत प्रवक्ते नेमणूक पत्र देऊ आपण नंतर.
GR declare. Okay, धन्यवाद. आपली टीम थोडीशी काम करते आणि येते, तोपर्यंत आपण दोन प्रतिनिधींचं थोडक्यात मनोगत घ्यायचं आहे. आमच्यातर्फे दौलतला मी विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त करावं आणि महिला टीमपैकी तुम्ही उत्स्फूर्तपणे एकाने मनोगत व्यक्त करावं. चला दौलत.
कोणाचं तर नाव घेतलं तरी प्रॉब्लेम.
तर वर्गमित्र, पंढरी वर्गमित्र किंवा पंढरीचे वर्गमित्र, तर आपलं गेट टुगेदर मला वाटतं एक 1.5 वर्षानंतर होतंय आणि मालाडच्या गेट टुगेदर नंतर कदाचित हे पहिलं गेट टुगेदर आहे की जे सोलो लेवलवरती, म्हणजे वैयक्तिक लेवलवरती आपण हे ज्योतीने घेतलेलं आहे. मालाडनंतरचं आपलं पहिलं गेट टुगेदर आणि आपण 2 दिवस पूर्णपणे एन्जॉय केलेलं आहे.
3 दिवस.
नाही, 3 दिवस म्हणायला हरकत नाही, कारण आज तर तिसरा दिवस, म्हणजे 3 दिवस पूर्ण एन्जॉय केलेला आहे.
तिसरा चालू
आणि पुढची जबाबदारी कोण घेणार आहे मला माहीत नाही, पण जर योगायोगानं माझं फार्म हाऊसचं काम पूर्ण झालं तर मी ती जबाबदारी घेण्यासाठी पूर्णपणे तयार म्हणजे आहे.
होणार.
तुमच्या आशीर्वादानं जर माझं फार्म हाऊस पूर्ण झालं तर 100% नाही नाही मी म्हणून शब्द देणार नाही, कारण मी दोन दोन ऐकून घे, दोन माणसांनी म्हणजे दोन माणसांनी एवढं ते समर्थपणे पेललंय की जर माझं स्वतःच तयार झालं तर मी ते तिसरं पेलू शकतो.
जर जर न बोल दिलाय आता शब्द दिला आता सगळ्यांनी ऐकला आता.
हे शिवधनुष्य आहे आणि शिवधनुष्य पेलणारे तुम्ही दोघं आहात, म्हणजे धनंजय लिगाडे आणि ज्योती मुळे काळे.
आपली टीम सगळी बोला.
म्हणजे ह्या जोडीनं काळे साहेबांनी आणि ज्योतीनं अतिशय स्तुत्य असं उपक्रम केलेला आहे.
खूप छान.
फार मोठं कष्ट आहे ह्याच्या पाठीमागं, जी एवढी मेहनत आहे.
मेहनत असते.
आणि एवढंच नाही तर तिच्याबरोबर तिची पूर्ण टीम, इथली स्थानिक टीम आहे, त्यांचंही सगळ्यांचं नाव न घेता मी सगळ्यांचे आभार मानतो, कौतुक करतो आणि माझे दोन शब्द संपून मी माझ्या जागेवर जातो.
हा, त्यांचं पण खास आहे.
मला पण बोलायचं आहे दोन शब्द.
बोला की, या की.
उद्या उद्या त्यांचं उद्या.
नाही नाही, बोलून घे, बोलून घे, त्यांची तयारी होत.
नाही, बोला तुम्ही.
झालंय म्हणून तर बोलू द्या
कोण आहे आपलं?
हा
काय बोला, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे.
45 मिनिट वगैरे काय बोलणार. सगळ्यांना नमस्कार. आपण सगळ्यांनीच आता 2-3 दिवस आपल्या सगळ्या प्रवक्त्यांनी यांनी सांगितलेलंच आहे की चांगल्या पद्धतीनं गेट टुगेदर केलं. परंतु एक गोष्ट मी स्वतः वैयक्तिक नोटीस केली की महिलांनी ज्या प्रकारे, मुलींनी ज्या प्रकारे इथे एन्जॉय केलं, मला खात्री आहे की त्यांच्या वैयक्तिक समारंभात सुद्धा त्यांनी कधी इतकं एन्जॉय केलं नसेल. कारण मी बघत होतो तर ते इतक्या इतक्या समरसून सगळं चाललेलं होतं, गप्पा टप्पा खेळणं, हे गरबा म्हणा, गरब्याचं सुद्धा आश्चर्यकारकच होतं.
सगळ्यात छान ठिकाण.
नाही, खरं आहे ते. तुम्ही जे इंटरनल प्लॅनिंग करताय ते सुद्धा महत्वाचं आहे. ते त्यात म्हणजे एन्जॉयमेंटचा भाग चांगला आहे, परंतु हे जे उपलब्ध करून देणारे जे आहेत ज्योती, तिचं जास्त कौतुक आहे, कारण तिनं फार मनावर घेतलं होतं.
येताना आणल्या 15 जोड आणल्या. त्याच्यामुळे हा शोभा येते सगळ्याला.
मला तो प्रसंग अजून आठवतोय, आपण मालाड पोलीस स्टेशन मधून बाहेर जाताना ज्योतीशी बोलणं झालं होतं, त्यावेळेस ती म्हटली होती की नेक्स्ट टाइम आपण कोल्हापूरला घ्यायचं आहे. कोल्हापूरला आता कुठं ते ठरलं नव्हतं, पण आता तो योग आलेला आहे. फार चांगल्या पद्धतीनं झालं, सगळेजण आपण इथं आलो, एन्जॉय केलो आणि ही एक प्रकारे आपली दिवाळी झालेली आहे इथे,
सर नमस्कार. हो बोला.
Yes yes yes.
हो
बरोबर आहे ना?
हो.
ही आपली दिवाळी झालेली आहे, त्यामुळं आता दिवाळीच्या शुभेच्छा काळे कुटुंबियांनी आपल्याला दिलेल्याच आहेत, आपणही त्यांना शुभेच्छा देऊयात.
आनंदाची पण दिवाळी. हो हो हो
आणि हा जो सगळा माहोल त्यांनी इतक्या चांगल्या प्रकारे इथं केलेला आहे, त्यामुळं आता हळूहळू पहिल्या मढच्या आठवणी आपण थोडं बाजूला ठेवू.
हो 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 हो. नाही, मी बाहेरच आहे आज. हां,
आता ह्या आठवणीत खूप रमलेलं आहे, इतकं छान झालं.
मी आज नाही आहे मुंबईत जायचं मला.
मला तर मुंबईहून आल्याचं म्हणजे काही सुद्धा असं टेन्शन वाटलं नाही किंवा फार लांब आलो असं सुद्धा वाटलं नाही, इतकं छान म्हणजे हे झालं.
हो हो, करतो करतो.
आणि आमचे तर तुमच्या जशा मैफिली इथं रंगल्या तशा आमच्याही तिकडं रात्र रात्र दुपार अगदी हक्काने सगळ्यांनी हे केलेलं आहे.
हो हो हो, चालेल चालेल.
आज तर सकाळी पहाटेच मैफिल सुरू झाली होती.
तर त्यामुळे इथल्या सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, रात वेळ काळ न बघता प्रत्येक क्षणाचा इथं सगळ्यांनी आनंद घेतला, त्याचं खूप समाधान आहे. आणि आपण ह्याच आनंदाच्या आठवणी घेऊन आपण जाऊया. या मागच्या काळे कुटुंबियांनी आणि इथल्या त्यांच्या स्टाफने फार चांगल्या प्रकारे आपल्याला सगळी सेवा दिलेली आहे, कुठलीही गैरसोय होऊ दिली नाही आणि कुठल्याही नियोजनात म्हणजे कसूर राहिलेली नाही. त्यामुळं पुन्हा एकदा त्यांचे आभार आणि धन्यवाद सगळ्यांना. नमस्कार आणि दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
चला, एक नंबर चला कोणी.
बस.
चला पटकन. हा.
चुकलं माफलं माफ करा सर.
बरं, सर्व मुलींच्या वतीने मी सगळ्यांना एक सांगते की तुम्ही जो उल्लेख केला की इथं तुम्ही मनमोकळेपणाने वावरलात, हे केलं, घरी असल्यानंतर सासरची थोडी बंधनं सगळ्यांना आहेत, त्यामुळं तेवढं मोकळेपणाने आम्ही वावरू शकत नाही.
बरोबर.
आणि हा जो आम्ही इथं आनंद घेतो तो आमच्या जीवनातला सगळ्यात मौलिक क्षण आहे. ज्योतीने जे आपल्याला आता 3 दिवसाचा आनंद दिलेला आहे तो आनंद कुणीही आयुष्यभर विसरू शकणार नाहीये. आणि माझ्याकडून आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना आणि ज्योतीच्या कुटुंबाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
दादाने केलेला उल्लेख खरंच महत्त्वाचा होता, तो म्हणजे आपण सर्वजण आपापल्या जबाबदाऱ्या पूर्ण करून घरच्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या सोडून इथं येतोय, पण इथं येतानाच एक मानसिकता असते, ती म्हणजे सारे बंधन तोडके.
हो, म्हणूनच येतो आम्ही.
आणि ते महत्वाचं आहे. आणि त्याच्या पुढचा थोडासा भाग आमचं कौतुक आम्ही करून घेतोय की तुम्हाला तो विश्वास आहे की इथं आपण जे सेलिब्रेशन करू, आपण एवढं रिलॅक्स फक्त आपल्या कुटुंबाच्या किंवा क्लोज सर्कलमध्येच होतो आणि ते क्लोज सर्कल आम्ही आहोत याचा आम्हाला आनंद आहे.
येस, त्या
चालेल, या ठिकाणी आपण आपल्या या सगळ्या 3 दिवसाच्या ॲक्टिव्हिटीमध्ये ज्योती आणि ज्योतीच्या माध्यमातून सगळेच तिची टीम ही खूप काम करत होती. ज्योतीला मी म्हणजे पुढे बोलतो.
त्या दरम्यान एक मिनिट नाही.
नाही, तू ये इकडं.
बरे, त्या दरम्यान एक अर्धा मिनिट ज्योती येते येईपर्यंत बरं का. माझा इंडिया दौलत चॅनल सगळ्यांना माहीत आहे, बघतायत, पण सबस्क्राईब केलेलं नाही बऱ्याच जणांनी, तर ही संधी सोडू नका. परत तुम्ही सबस्क्राईब करायचं म्हणलं तरी सबस्क्राईब करायला चान्स मिळणार नाही.
फार्म हाऊसला येऊ दे, फार्म हाऊसला
प्रॉफिटमध्ये शेअर आहे का सांगा?
हे बघ, ॲडव्हान्समध्ये बुकिंग करून फार्म हाऊसला यायची तयारी आहे.
प्रॉफिटमध्ये शेअर आहे का सांगा?
तर प्लीज माझा चॅनल सबस्क्राईब करा.
तुम्ही बोलले तुझ्या स्टाफचा सत्कार आहे, त्या तू नको का फोटोला?
सगळे आले का?
हा, येतो.
स्टाफ आला?
बरं, या ठिकाणी जी टीम आपल्या मदतीला होती त्या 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 टीमचा आपण एक प्रातिनिधिक सत्कार करतो आहे.
ओंकार वगैरे.
पहिल्यांदा आपण संजय, जया आणि अनुमावशी या तिघांचा सत्कार करतोय. एक एक जण यायचे. संजय, संजयचा सत्कार करण्यासाठी मी चंदूलाल यांना विनंती करतोय. चला.
या इकडे पटकन. ते मोबाईल काढतो फोटो.
आणि इकडे इकडच्या टेबलवर ठेवून देतो.
फोटो काढायला
हा फोटो.
इकडून येऊ का मी?
हा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि थोडे इकडे या. ज्योती, ज्योती येऊ दे व्यवस्थित फोटो.
मावशीला घ्या.
गिफ्ट आपल्यासाठी.
चला, पुढं जया. जया ताई. शोभाला विनंती करतो मी सत्कार करण्यासाठी.
ते फोटो ज्योतीला पाठवलं त्यांनी, ते पाठवलं ते त्यांना.
इकडे मध्ये मध्ये.
उभी राहिली.
गुलाबपूर पण
थांब जरा, थांब जरा, थांब जरा.
परत घ्या.
हा, हो.
पॅकेट दे.
अगं नको, अगं नको. तू एवढी केली की सेवा आमची.
चला. त्यानंतर अनुमावशी. अनुमावशी सत्कारासाठी मी संध्याला विनंती करतो सत्कार करायचा.
थोडं पुढे ये, संध्या, संध्या पुढे ये.
पुढे या.
तुम्ही पुढे या.
हा, तुम्ही मध्ये या, मध्ये या.
द्या.
ठीक, ठीक, ठीक. नमस्कार. हो हो नाही, तुम्ही आहे.
खूप केलं, खूप केलं.
सगळे माऊले तिथं.
हो हो.
हा.
Thank you.
खूप छान अशा प्रकारचं सहकार्य या इथल्या रिसॉर्टच्या स्टाफने केलेलं आहे आणि त्याचबरोबर मायक्रो प्लॅनिंग जे काही करायचं होतं ते अंमलबजावणी करण्यासाठी आणि आपल्या सर्वांचा पाहुणचार चांगला व्हावा यासाठी ज्योतीचा स्वतःचा जो स्टाफ आहे त्यांनी खूपच मेहनत घेतलेली आहे. त्यांचाही आपण या ठिकाणी सत्कार करतोय. त्याच्यामध्ये
ओंकार शेवट तुम्ही या.
छाया मावशी, नीताला विनंती करतो मी छाया मावशींच्या सत्कारासाठी.
हॅलो, हां.
मावशी. हो मावशी. त्यानंतर शौकतभाई.
नमस्कार.
नमस्कार. या ठिकाणी अनंताला विनंती करतो मी सत्कारासाठी.
चला, या.
त्यांनी मांडी घातलेली होती ना, असं असतं.
इकडं बघा सगळे.
थोडंसं इकडे पण बघा अनंता, थोडं इकडे पण बघा.
इकडे इकडे.
हां, ओके.
त्यानंतर ओंकार दादा. हे घे. शौकत.
शौकत विषयी सांगते. शौकत आमच्याकडे जवळजवळ 36 ते 37 वर्ष झाले आहे.
वा वा वा.
आणि त्याच्या भावाकडे कंपनीची कॅश त्याच्या भावाकडेच असते.
अरे वा.
एवढं तो व्यवस्थित हँडल.
धन्यवाद मॅडम, सगळ्यांचा धन्यवाद.
येस येस. ओंकार दादा, मी विजय सरांना विनंती करतो ओंकार दादा सत्कारासाठी.
निगरे सर, इकडे पण बघा.
ओंकार नवीनच आमच्याकडे आलाय, 1.5-2 वर्ष झाली. बरोबर? किती ओंकार वर्ष? अच्छा, ओके.
चांगलं काम केलं.
छान काम केलं.
गौरव दादा.
ओंकार, इकडे बघून जा जरा रे.
गौरव दादा, गौरव दादा.
गौरव.
हां, गौरवच्या सत्कारासाठी मी धनंजयला विनंती करतो. धनंजय दादा.
कॅमेरा त्यांच्यापाशी.
या पुढे, या इथं इथं या पुढे.
इथं मध्ये.
तिकडे पलीकडे समोर बघा.
अरे सॉरी सर, इकडे बघा.
धन्यवाद.
पुढं पुढं.
चला. Thank you.
आणि पाचवे मेंबर आहेत सचिन.
नाही, सचिन नाही.
बरं, सचिनचा सत्कार कोणाचा काय?
नाही, सर्व.
सचिन.
नाही, नाही, असं नाही.
ठीक.
खाण्यापिण्याचं व्यवस्थित.
हां, प्रत्येकाची वैयक्तिक अटेंडन्स करणे म्हणजे चहा पाहिजे चहा, बिस्किट गरम पाहिजे, कमी जास्त, कमी साखर, बिगर साखर, सगळी सेवा आपल्या स्टाफने केली. हां, यानंतर समारोपाच्या अगोदर ज्योतीला आपण एक छोटीशी भेट देतो आपल्या सगळ्यांच्या वतीनं आणि त्यानंतर ज्योती आपलं मनोगत व्यक्त करेल आणि आपला कार्यक्रम संपेल. या महिलांपैकी दोन प्रतिनिधी आहेत. चला या. सुनबाई, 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 चला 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 चला.
तुम्ही दोघे उठा.
नाही, जरा हे औपचारिक नाहीच करायचे आपल्याला. हे मी घरगुती केलेलं आहे आणि
नाही गं, हे आमचं फक्त छोटं प्रेम प्रेम प्रेम.
बहिणीला द्यायचा अधिकार नाही का आमचा?
हे आमचा
नाही रे.
दोन दोन वहिनी, दोन्ही वहिनी, दोन्ही वहिनी. चला.
हे मग औपचारिकपणा आला बघ. हे औपचारिकपणा आला.
ती पिशवीत काढा, त्याच्यावर ठेवा ती.
नाही, थांब जरा.
हे काय आहे हे बरं का, हे काय आहे? सिक्रेट आहे आणि छोटंच आहे, फार मोठं नाही आमच्याकडून.
या निमित्ताने नंदा जावा एकत्र आलेले आहेत.
थोडंसं मागे, बस बस, इथे इथे. हां हां.
ज्योती, आमची आठवण तुला रोज येईल, टेबलवर ठेव.
अच्छा.
हे चिवडा आहे.
पंढरपुरी भेट.
हे सगळ्यात बेस्ट, माझं आवडतं.
ज्योतीला विनंती करतो की तिने या ठिकाणी समोर
ते सगळे ते एकदम.
हा, तू एवढं बघ आता, एवढं करून हे आणलं भेट आमच्यासाठी.
अरे तू हे करून सुद्धा काय
मी काही गिफ्ट नाही आहे, गिफ्ट नाही आहे.
विजय, विजय.
गिफ्ट नाही आहे.
गिफ्ट नाही आहे, तिच्या कंपनीचं माहिती पत्रक आहे.
त्या कंपनीच्या माहितीपत्राचा उपयोगच नाही आम्हाला काही.
मला काही तुमच्यासारखं नाही सगळं काही, पण एक माझ्या म्हणजे मी सांगितलं की असं असं आहे आणि कुठेही आडेवेढे न घेता तुम्ही सगळेजण अगदी हौसेने आला. म्हणजे तुमच्या मनात कालच्या परवाच्या बोलण्यावरून लक्षात येत होतं की तुमच्या मनात प्रचंड शंका होत्या की काय ही ज्योती कुठे आणते आपल्याला. ॲक्च्युली म्हणजे मला रोहिणीने म्हटली की तुझं आहे तरी की नाही गेट टुगेदर, ही करते एवढी तिला शंका होती आणि ही फक्त खात्री आपल्याच बालमैत्रिणीला असते ही करते की नाही नीट असं.
नाही, आम्हाला खात्री होती.
आम्हाला खात्री होती.
मी सगळ्यांना सांगितलं ज्योती करते लक्ष देऊ नका.
खात्री होती. आणि माझ्या काही जे आम्ही नेहमी भेटतो त्या जवळच्या मैत्रिणींना खात्री होती, त्याबद्दल धन्यवाद सगळ्यांना. आता ह्याच्याविषयी बोल आणि तुम्ही आलात, मला खरंच बरं वाटलं. आणि मुख्य म्हणजे सगळे आपण हसत खेळत राहिलो, हे तुमच्या औपचारिकता फक्त शेवटच दिसली, तोपर्यंत कुठेही औपचारिकता दिसली नाही, म्हणून त्याच्याबद्दलही धन्यवाद. आता माझे मिस्टर 2-3 दिवसापूर्वी उडपीला गेले होते, तिथून ते तिरुपतीला गेले. तर उपरणी आणि शेले त्यांनी कृष्णाच्या मंदिरामध्ये दाखवले, तिथून ते तिरुपतीला दाखवली आणि इथं आल्यानंतर आम्ही अंबाबाईला दाखवली. तर हे फक्त प्रसाद, तर हे शेले आणि उपरणी घेऊन जा.
प्रसाद आहे.
व्यंकटरमणा गोविंदा.
गोविंदा.
तू आम्हाला आता
एक लगेच चालूच करा.
घ्या, एक एक द्या सगळ्यांना.
नाही, अरे रेकॉर्डिंग होते सगळ्यांना.
ऐहिक सुखाबरोबर तू आता आम्हाला आध्यात्मिक सुख सुद्धा
ते वाटप चालू राहील.
मला तर हे थोडंसं रेकॉर्ड करता आलं असतं ना.
माझं झालं. ओके, माझं
नाही, ज्योतीच्या हस्ते एक औपचारिक
आपण आम्ही ग्रुप फोटो काढतो असं धरून सगळे.
हा.
हा, दाखवूया.
मला येते ह्याच्यासाठी श्रीकांत
काय?
काही नाही, काय नाही सर. खूप छान झालं, तुम्ही इतकं कौतुक केलं. फक्त माहेरचीच लोक एवढं कौतुक करू शकतात, बाकीची लोक जरा संयमित कौतुक करतात. हे अगदी मोकळं ढाकळं जोर जोरा एवढं कौतुक झालं की अरे आपण याच आहोत का, आपल्याविषयी शंका निर्माण व्हावी, एवढंच कौतुक झालं, असं थोडं श्रीकांत बोलले. धन्यवाद.
माझ्या मनात अजिबात शंका नव्हती. माझं कुठं आहे?
आहे.
मी घेतो. धन्यवाद.
पुढच्या वेळेला सगळ्यांनी हे शैली वगैरे घेऊन यायचं तिकडच्या गेट टुगेदर.
आणि हे नुसते शेले नाही, सोहळ्यात आणि ओवळ्यात यायचं.
उपरणी घातली की उपरणी?
गोविंदा म्हणून येणार. गोविंदा.
बरं, इथला आपला औपचारिक कार्यक्रम संपलेला आहे. काय थोडं ड्रेस चेंज आणि बॅगा लगेज वगैरे जे असेल ते काम आपण पूर्ण करून घ्या. यानंतर कोल्हापूरच्या दिशेने आपण रवाना होणार आहोत.